आज राज्यातील चौथ्या टप्प्यातील लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान प्रक्रिया पार पडत आहे. यामध्ये Shirdi Loksabha मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया होत आहे. या संदर्भात Sudarshan न्यूज मराठीने घेतलेला हा खास ग्राउंड रिपोर्ट. Shirdi Loksabha मतदारसंघातील श्रीरामपूर, लोणी, बाभळेश्वर, राजुरी इत्यादी ठिकाणी कशा प्रकारे मतदारांचा कौल आहे हे आमचे प्रतिनिधी दत्तात्रय खेमनर यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय.
नमस्कार, Sudarshan न्यूज मध्ये सर स्वागत. या Shirdi Loksabha मतदारसंघातील आज या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. आपण श्रीरामपूर शहरातील जनता हायस्कूलच्या या बूथवरती आहे. आपण बघितलं असेल कशा प्रकारे या ठिकाणी तरुणांचा समूह मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मनोज भैया भिसे या प्रभागातून ते निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये आहे. भैया भाऊ, एकंदरीत या आजच्या या निवडणुकी संदर्भात काय सांगाल, कशा प्रकारे परिस्थिती आहे?
अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. ही निवडणूक देशाची आहे, ही निवडणूक हिंदुत्वाची आहे. त्यामुळं संपूर्ण हिंदू समाज आमच्या परिसरातील नरेंद्रभाई मोदी यांच्या पाठीशी उभा आहे. नरेंद्रभाई मोदी यांच्या पाठीशी उभा असल्यामुळे इथल्या मतदारांचा कौल हा पूर्णपणे धनुष्यबाणला आहे. लोखंडे साहेब हे तिसऱ्यांदा विजय होणार आहे याची आम्हाला पूर्ण खात्री. जय श्रीराम.
जय श्रीराम. तरुणांनी सांगितलं की या ठिकाणी Shirdi Loksabha मतदारसंघातून जे धनुष्यबाण चिन्हावरती खासदार सदाशिव लोखंडे आहे ते हॅट्रिक या ठिकाणी करणार आहे. आणि या बूथ क्रमांकावरती आपण बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये तरुण आहे. एकंदरीत काय सांगाल, काय परिस्थिती आहे, काय एकंदरीत काय वातावरण आहे, काय परिस्थिती आहे, काय वाटतं विकेजी एकंदरीत?
इतकेतान धनुष्यबाण.
इतकेदान.
लोखंडे साहेबांचा विजय निश्चित होणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. तसेच खासदार सदाशिव लोखंडे साहेब हे पण तिसऱ्यांदा विजयी होणार आहे. प्रभाग 14 मध्ये जनता हायस्कूल या ठिकाणी 100% धनुष्यबाण चालू आहे. लोखंडे साहेब निश्चित 4 जूनला 1.5 ते 2 लाख मतांनी विजय होतील असा आमचा विश्वास आहे. जय श्रीराम.
मुळात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी लोखंडे साहेबांना निवडून आणण्याची जबाबदारी घेतली आहे व नितीन भाऊ दिनकर, दीपक अण्णा पठारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लोखंडे साहेबांचं काम करत आहे व लोखंडे साहेब हे विजय होणार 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 होणार.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीरामचा नारा होता.
जय श्रीराम.
हे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि घटक पक्षाचे या ठिकाणी पदाधिकारी होते. लोखंडे साहेब या ठिकाणी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. भाजप प्रवक्ते नितीन दिनकर, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांच्या नेतृत्वाखाली दीपक अण्णा या ठिकाणी कार्यरत असणारे सर्व पदाधिकाऱ्यांनी आत्मविश्वासाने सांगितलं का मतदान मोठ्या प्रकारे होतं. कशा प्रकारे मतदान या मतदान या ठिकाणी आपण सकाळपासून कसं मतदारांचा काय ओघ आहे एकंदरीत मतदान करण्यात?
आता उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे सकाळपासून मतदान केंद्रावर संपूर्ण गर्दी. आपण आज बघितलं तर आता पण नंबर लावून मतदान चालू आहे. आता काही मतदारांना स्लिप पोहोचल्या असतील, काहींना नाही पोहोचले, ज्यांना पोहोचले नाही ते आज इथे येऊ राहिले. मतदार यादीमध्ये आपलं नाव चेक करत आहे. आपले सर्वच कार्यकर्ते त्यांना स्लिपा, त्यांचं मतदान नंबर, खुले नंबर सर्व लिहून देत आहे. एकदम शांततेत व उत्साहामध्ये मतदान चालू आहे. आणि दुसऱ्या आनंदाची बाब म्हणजे तुम्हाला एक सांगायचे आहे की ह्या परिसरामध्ये मशालीचा बूथ पण लागलेला नाही, याच्यापेक्षा अजून काय आनंद पाहिजे बस.
जय श्रीराम.
या परिसरामध्ये भाऊसाहेब वाकचौरे ज्यांचं मशाल चिन्ह आहे त्यांचं या ठिकाणी बूथ पण नाही. अशी या शिवसैनिकांची आणि महाविकास आघाडी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना sudarshan न्यूज दत्तात्रय केंद्र श्रीराम.
Shirdi Loksabha मतदारसंघामधून महाविकास आघाडीकडून भाऊसाहेब वाकचौरे, महायुतीकडून सदाशिव लोखंडे, वंचितकडून उत्कर्ष रुपवते हे आपलं नशीब आजमावत आहेत. सध्या प्रचंड ऊन असल्याने नागरिकांना सकाळीच मतदान केंद्रावरती येऊन मतदान करून जाताना दिसत आहेत. ही निवडणूक संपूर्ण देशाची असल्याने अतिशय वयोवृद्ध माणूस, तरुण वर्ग देखील मोठ्या उत्साहामध्ये मतदान करण्यासाठी येत आहे. विशेष म्हणजे श्रीरामपूर येथील जनता हायस्कूल येथील बूथ केंद्रावरती भाऊसाहेब वाकचौरे यांची बूथ न लागल्याने सदाशिव लोखंडे हे तिसऱ्यांदा खासदार होणार आहेत.
नमस्कार, sudarshan न्यूजमध्ये सर स्वागत. आता आपण आहे या Shirdi Loksabha मतदारसंघातील लोणी या गावी. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांचं हे गाव आहे आणि सुजयदादा विखे पाटील ते दक्षिणेमधून या ठिकाणी भाजपच्या तिकिटावरती उमेदवार लढत आहे. यांच्या गावात आज आपण आहे. आपण मतदारांसंग जाणून घेऊ एकंदरीत काय परिस्थिती आहे या निवडणुकीसंदर्भात. आपण प्रचंड गर्दी या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाली आहे.
आपल्या या लोणी बुद्रुक गावामध्ये तालुका राहता, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की लोकांमध्ये उत्साह प्रचंड आहे आणि आपला मतदानाचा जो हक्क आहे तो महत्त्वाचा बजावायचा आहे आणि त्याचबरोबर लोकशाहीचा उत्सव आपल्याला कसा चांगल्या पद्धतीने करता येईल हा त्यामागचा उद्देश आहे. त्यामुळे तुम्हाला इथे गर्दी प्रचंड प्रमाणात पाहायला मिळेल.
एकंदरीत ही निवडणूक कशा पद्धतीनं नागरिकांनी हातामध्ये घेतली, देशाची निवडणूक म्हणून या निवडणुकीत बघितलं जात आहे. राष्ट्रहितासाठी लोक मतदान करतात. या महसूल मंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांचं गाव आहे, त्यांचे चिरंजीव देखील या दक्षिण लोकसभा मतदारसंघातून आहे, निवडणूक लढत आहे. त्या संदर्भात काय?
नाही, आता कसं आहे की आपल्याला महत्त्वाचं गोष्ट म्हणजे भारताला विकसित देश करण्याचा हा महत्त्वाचा भाग आहे. त्यामध्ये तरुणांना चांगलं काहीतरी पुढे विकास करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्यांचं भवितव्याच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक तेवढीच महत्त्वाची आहे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पण तेवढीच महत्त्वाची आहे. तर या दृष्टीने मला असं वाटतं की सर्वांचा सहभाग त्यामुळे वाढलेला आहे आणि एक वेगळ्या पद्धतीनं बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा झालेला आहे आणि लोकशाहीचा हक्क प्रत्येकजण बजावत आहे.
हे होते मतदार ज्यांनी आत्ताच मतदान करून आलेले आहे आणि त्यांनी सांगितलं की हे देशाची निवडणूक आहे आणि या ठिकाणी आम्ही हा मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावलेला आहे. आपण बघू या पद्धतीने कशा पद्धतीने नागरिक या ठिकाणी रांग लावून या ठिकाणी निवडणुकीसाठी मतदान करतात. बाबा, मतदान केलं का?
नाही
काय म्हणतात, सकाळी सकाळी आपण मतदान केंद्रावरती आहे, एकंदरीत काय सांगायला निवडणूक संदर्भात?
या निवडणुकीमध्ये लोकशाही गाडणी याच इराद्याने सर्व लोक बाहेर पडलेले आहेत. म्हणून महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडीला दिवस मताने विजयी करा. राजूभाऊ वाजे, वाकचौरे आणि मिनेश लंके यांना बहुमत.
या ठिकाणी काकांनी सांगितलं काय लोकशाही त्या ठिकाणी हुकुमशाहीला गाडा आणि लोकशाहीला निवडून आणा. आपलं वय किती एकंदरीत? 75 वर्षाच्या आजोबांनी सांगितलं मतदानाचा हक्क बजवायला आलेला आहे, पण हुकुमशाहीला गाडा, लोकशाहीला त्या ठिकाणी जिवंत ठेवण्यासाठी मतदान करायचं आहे. आपल्यासोबत आजीबाई आहे, काही मतदार आहे, आपण बघितलं. आजी काय सांगाल, मतदान केलं का? मतदान करण्यासाठी वयोवृद्ध माणसं या ठिकाणी आले आहे. सकाळीच आले का? बरं. एकंदरीत मतदान करण्यासाठी या ठिकाणी आपण बघितलं असेल का जे स्टाफ असतात, जे लोक स्टाफ त्या देण्यासाठी कसं गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. या लोणी मतदारसंघातील हे लोणी या गावी आहे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांचं गाव आहे. Sudarshan न्यूजसाठी दत्तात्रय खेमनर. नमस्कार, Sudarshan न्यूजमध्ये सर स्वागत. मी आहे दत्तात्रय खेमनर आणि आज या राज्यामध्ये लोकशाहीच्या निवडणुकीमध्ये जी सुरू आहे त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आज चौथ्या टप्प्यामध्ये मतदान होत आहे आणि Shirdi Loksabha मतदारसंघातील या बाभळेश्वर गावामध्ये आपण या नागरिकांशी संवाद साधणार आहे का जेणेकरून हे नागरिक आज सकाळी जाऊन मतदान केंद्रात मतदान करून आले. एकंदरीत आपल्यासोबत या ठिकाणी भाऊ बिल्डर्स अँड डेव्हलपरचे मालक प्रसादजी म्हसे पाटील, त्याचबरोबर राऊत साहेब आणि एकंदरीत या बाभळेश्वरचे ग्रामस्थ काय सांगाल या निवडणुकीसंदर्भात? आपण सकाळीच मतदान करून आला.
आज सकाळी उठल्या उठल्या आम्ही पहिलं काम एकच केलं आहे, 7:30 वाजता ठीक मतदान करून आलो आहे. कालपासूनच आम्हाला उत्कंठा होती की आम्ही आमचा हा हक्क कसा बजावू, एकदा कधी हा दिवस उजळतो आणि आज आम्ही तो बजावलेला आहे. आज खरंच लोकशाहीचा एक उत्सव आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा उत्सव साजरा करण्याची फार मोठी संधी दिली आहे की याच्यातून आपण आपला बदल घडवू शकतो, आपला प्रतिनिधी निवडू शकतो. तर आम्ही पूर्णपणे आता बाभळेश्वर गाव 100% मतदान होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि प्रत्येकजण माझ्यासारखा, आता माझे मित्रपरिवार, आम्ही प्रत्येकाला सांगतोय का लोकशाहीचा उत्सव तुम्ही आठवणीने जा, तुमचं हे महत्त्वाचं काम आहे. तर असंच सर्व नागरिकांना मी संदेश देतो, तुम्ही आज आठवणीने मतदान करा, ही आपली एक जबाबदारी आहे देशहितासाठी.
काय सांगाल राऊत साहेब या संदर्भात? अण्णा बोला, नमस्कार. आपण काय सांगाल एकंदरीत या संदर्भात?
प्रथम मी आपल्या Sudarshan न्यूजला धन्यवाद देतो की आपण आपल्या आमच्या सर्वसामान्यांची मुलाखत घेतली. मतदान हा प्रत्येकाचा हक्क आहे, तो प्रत्येकाने बाजूला अगोदर जलपणाच्या अगोदर मतदान करा. आणि मतदान हे देशाचा विकास, देशाची सुरक्षा, आंतरराष्ट्रीय मुद्दे याच्यावर मतदान झालं पाहिजे. लोकल मुद्द्यावर अजिबात मतदान झालं नाही पाहिजे. लोकल मुद्दे प्रत्येक जण खातो, प्रत्येक जण पितो, सर्व आरामशीर आहे, सर्व व्यवस्थित चालू आहे. देशाच्या आंतरराष्ट्रीय मुद्द्यावर मतदान झालं पाहिजे.
एकंदरीत आज आपल्याला काय वाटतं, काय परिस्थिती राहील? एकंदरीत नागरिक आता सकाळपासून मतदानासाठी दिवसभर मोठ्या प्रमाणात या बाभळेश्वरमध्ये मतदान घडेल का?
हा, लोकांचा उत्साह, लोकांचं मतदान करायचं, कोणाला करायचं, घर प्रत्येक जण जागरूक आहे, सुरक्षित, प्रत्येकाला मोबाईल आहे, व्हॉट्सअप आहे, प्रत्येकाला कळतं आपण कुठं मतदान केलं पाहिजे. तर एकदम चांगल्या पद्धतीने मतदान चालू आहे आणि देश सर्वच लोक विकासाच्या दृष्टिकोनातून मतदान करू राहिले, आंतरराष्ट्रीय मुद्द्यावर मतदान करू राहिले.
हे होते बाभळेश्वरचे ग्रामस्थ आणि यांनी सांगितलं का ह्या गावामध्ये 100% मतदान घडवून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि हे देशाची निवडणूक आहे, गावाची, ग्रामपंचायतची, सोसायटीची निवडणूक असून देशहिताच्या निर्णय या ठिकाणी चांगला निर्णय होण्यासाठी, देशाला जागतिक महासत्ता बनवण्यासाठी ही निवडणूकमध्ये आम्ही 100% मतदान करणार. Sudarshan न्यूजसाठी दत्तात्रय खेमनर. नमस्कार.
Bureau report, Sudarshan Marathi, Shirdi.